नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. पण सुरुवातीला महत्त्वाच्या बातम्या. महादेव बेटिंग ॲप प्रकरणी विधानसभेत शेलारांनी मांडली लक्षवेधी. कायद्याचं उल्लंघन झाल्यास स्पष्ट झालं की कडक कारवाई होणार, फडणवीसांची माहिती. आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लावण्यासाठी अधिक वेळेची मागणी करण्याच्या हालचाली, 3 आठवड्यांचा वेळ मागितला जाणार. कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा, संपकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सरकार सकारात्मक, संपाबाबत टोकाची भूमिका घेऊ नये, अजित पवारांची संपकऱ्यांना विनंती. पीएचडी संदर्भातल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला, वक्तव्यासंदर्भात दिलगिरी व्यक्त केली आहे. विरोधकांनी टीका केल्यानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात मोर्चाच्या आयोजनासाठी ठाकरे गटाची बैठक, खासदार विनायक राऊत करणार मार्गदर्शन. नागपूर विधानभवन परिसरात फोटो सेशनला सर्वपक्षीय आमदारांची उपस्थिती. संसदेतील घुसखोरी प्रकरणी मोठी कारवाई, संसद भवनातील 8 सुरक्षा कर्मचारी निलंबित, लोकसभा सचिवालयानं केली मोठी कारवाई. लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधक आक्रमक, संसदेतील सुरक्षेच्या मुद्द्यावरून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी, कामकाज रद्द करण्याची विरोधकांची मागणी.